हाय फ्रेंड्स, तर आज गणपती बाबाचं विसर्जन आहे आमच्या इथं. तर आमची तयारी चालू आहे. हे बघा, आई मोदक करत आहे, तर पुरणाचे मोदक करत आहेत आई. इकडे पप्पा हार करत आहे. हे हार गाडीसाठी केला, स्पेशल हार आहे ते गाडीसाठी केला पप्पानं. हे माझे मिस्टर हे आधी झोपला आहे. इकडे मी फुलोरा करत आहे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. तर ते मी तेल गरम करायसाठी ठेवलं आहे. इकडे पत्ता, मिरच्या आणि शेंगदाणे घेतले आहे फ्रेंड्स. तिकडे तेल गरम, इथं भात घेतला आहे. भातामध्ये हळद, चिंचेचं पाणी आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार. तिकडे जिरं तेल तपलं होतं, जिरं मोहरी पण टाकली आहे तेलात. आता कढीपत्ता, शेंगदाणे आणि कढीपत्ता शेंगदाणे झाले की त्यात मिरच्या टाकून द्यायच्या आहे फ्रेंड्स. आता झाले आहे. आता तर याच्यात मी मिरच्या टाकते, टाकले आता. आता ते झाल्यानंतर आपण मी पराती, मोठ्या परातीमध्ये भात काढून घेतला होता फ्रेंड्स फुलोऱ्याचा. तर आता मिरच्या ते झाल्या आहेत. तर आता आपण भातावर त्याची फोडणी घालूयात आणि त्याला चांगला मिक्स करून घेऊ. त्या आता फोडणी घातली फ्रेंड्स. आता त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी काय जास्ती बनवला नव्हता फ्लोरा, छोटा थोडासा बनवला होता. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सिंग झाली आहे फ्रेंड्स आता याची. करून पहा फ्रेंड्स तुम्ही पण, टेस्टी आहे खायला. भात शिजत आला की त्याच्यात थोडंसं चिंचेचं पाणी टाकून द्यायचं, नंतर त्याला फोडणी द्यायचं. इकडे मोदक तळत आहेत आई, मोदक तळणं झाले आहेत. हे मोठे मोदक बाहेर नेण्यासाठी आहेत आणि छोटे मोदक घरी गणपती बाप्पाला आहेत. आता गणपती बाप्पाचं नैवेद्य झाला आहे. माझे मिस्टर गणपती बाप्पाचं आता आरती ते करायची आहे.
वार्ता विघ्नाची दुर्वी गृहे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र माने स्वर्ण मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाकाचिताची गोरी कुंभरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तोवारा, रुंझुनती नूपुरणी घागर या माळा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र माने स्वर्ण मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निवावे रक्षावे सर्वगत वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र माने स्वर्ण मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय देव. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजंगारम सदा वसंतं हृदयारविंदं भवं भयामि चैतन्यमामि. मंदारमाला कृपालुकाय कृपालुमाला त्रिनंदाय दिगंबराय समर्पयामि दिगंबराय समर्पयामि. रूपजा रूपजा पूजा देवदत्ता वरुणाहि दासाच प्रभु प्रभु ऋणपुरुष शाताय नमो दीप समर्पयामि. श्री गुरुदेव नमामि. गजानन महाराज की जय.
जय.
माई की जय. गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
लवकर या. मोरया. लवकर या.
मस्त घालायचेच राहिले.
कोणचं वस्त्र?
हे आता केलं नाही तुम्ही दोन दिलो घालायला सकाळी. हो. आता काय करते अजून
दे ना. गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया.
बरे बरे करा. या.